चांगल्या रस्त्यावर. अरे अजून तुम्हाला माहिती नाही डोंगर काय आहे तो.
हा म्हणजे तुला सगळा माहिती आहे?
माहिती आहे तुला?
हा मला अजिबात काय माहिती नाही.
माहिती नाही ना? अरे
अरे याला तरी काय झाला?
हे
काय
अरे काय पाहतोस काय?
गवलनी?
बघितलंस ना?
हो,
काय रे वाकड्या, पहिल्या ना गवळणी तू काय ना?
काय बांधल्या बांधल्या फुतूक.
हे बघ, त्या गवळणीची एक मोरकी मावशी आहे.
हा हा
मोडकी मावशी आहे, मोडकी मावशी आहे.
काय आहे? अरे येडे, मोडकी नाही, ती तुला मोडल.
मग
मोडकी मोडकी नाही त्यांची.
लीडर लीडर पुढारी लीडर इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश मध्ये बोल.
लीडर, हा लीडर, तुझ्या भाषेत लीडर. हा, या मावशीला जाऊन तुम्ही असं विचारा, मावशीची ओळख माहिती आहे काय?
हा काय विचारा? नाही नाही.
नाही ना? हे बघ, त्या मावशीच्या कपाळावरती एवढा मोठा चांद आहे.
चांद आहे, मून
असे चांद म्हणजे काय? मून. मून म्हणजे चंद्र.
चंदल. हा
हा, म्हणजे टिकली आहे, टिकली, मोठा टिळा.
टिकली आहे. हा हा
त्या मावशीच्या कपाळावरती चांद आहे, तिला जाऊन असं विचारा, ए मावशी,
हा काय विचारा? ए मावशी.
खाल्लास ना?
हो
ए त्याला इष्ट दे
सारखा मला
बाबा थोल कधीतरी.
हे बघ, त्या मावशीकडे मावशीचा वजन पाहिला काय?
काय बघितला शंभर किलो.
बघितलास ना? हा, शंभर किलो.
हा माझा तीस किलो.
तू किती आहे? हा, तो बघ पाव किलो म्हणतो. हा? तू पाव किलो आहे.
असू दे असू दे, मेरा भी टाइम आएगा.
त्या मावशी फूक मारला ना, हे बघ, हे मावशी फूक मारला तर वाऱ्यावर गवडून जाशील. तेव्हा तिला जाऊन वजनात विचारायचा, वजन पाहिजे तुझ्या शब्दात.
वजनात विचारतो.
या मावशीला असं विचार, ए मावशी,
काय विचार? ए मावशी आला.
उचलला उचलला उचलला.
अरे कोण आला?
पाहुणे आले होते,
अरे तुझं पाहुणा अर्धवट येतात आणि परत वर पण जातात.
पेट्याला सोडून आला म्हणून.
हा
तुझ्या पाहुण्याला उचलाय का हा असतो काय म्हणून?
हो, सामान उचलायला आहे तो माझ्यासोबत.
बरं, तुझ्याकडे देव. त्या मावशीला जाऊन असं विचार, ए मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा ए मावशे, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
वजन पाहिजे शब्दामध्ये.
वजनात वजन नसेल तर हा बांधून जातो.
हा, लवकर जा.
ए पहिले तुझा, तू हुशार आहेस, मी इंटेलिजंट आहे.
हा हा म्हणजे तू याला आहेस तो
Intelligent, I am very smart guy, you know.
बरोबर.
तुझा अ तात्या तिकडे बघू नको. ए वाजव.
हॅलो, मरल तो. ही उठा उठा, दिवाळी आली, उठा. ज्योतिषस्थानाची वेळ झाली, उठा. ज्योतिषस्थानाची वेळ झाली, उठा.
वाजा बा.
तुझी सपोर्ट सिस्टीम घे. बापरे! पाटाचा हेडशॉट, पाटाचा हेडशॉट.
ए, इकडे.
काय झाला?
हा.
मट्टाचा हेडशॉट
बरोबर बसला काय?
काय झालं काय?
इथं बसलाय.
एक नंबर बघ.
माझा गेमच खतरनाक आहे, बरोबर डायरेक्ट मारतो. काय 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 काम केलास तू?
हा काय? हा अरे माझ्याकडे नाही दगड नाही धोंड, याला अडकवला तरी कसा मी म्हणून अक्का झोपलो.
काय काम केला? हा, तू काय कामालाच नाही आहेस.
हा
आणि म्हणा आहे मला लग्न कर, कशाला? जा पाठी उभा राहा, मी बघ कसा करतो.
तू बघतो कसं काम करतो तो.
जा ए पिलू सडी इकडे.
ओय! हा. आई शपथ सांगतो, एक पण दात किल्लाय नाही.
ए घेऊन ये लवकर, घेऊन ये.
ए, चल बस बस.
हे बघ किती भारी दिसते रे.
हॅलो होय ले लय भारी दिसते.
He is so beautiful, so elegant, just looking like a wow.
पलत बोल पलत बोल.
He is so beautiful, so elegant, just looking like a wow. तिकडे उभी राहा, इकडे नको येऊ, नको येऊ, नको येऊ. तो मग तो चालू केलाय मी आता त्याच्याकडे.
हा तुझ्यासाठी मी इथं खाली बसलो, सगळ्या धुलीला कशाला?
हॅलो.
खाली ये.
अरे सोटू,
हा? पलत बोल पलत बोल पलत पलत बोल पलत
नको नको, इथे नको येऊ, मला एलर्जी होते.
तुला लई मारीन मी. हा, माझ्या वाटेत जाऊ नको. अरे सोटू, त्या माझ्या गवळणीला काय म्हटलंस रे?
मला तिथे काय बोलूच नको. हा, ही सो ब्युटिफुल.
थांब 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 थांब, पुढे ना ग.
ती घाबरते सारखी, पाठी खाली ये.
तुमचा वडाप काढतो मी, थांबा जरा.
ह्याचा ना, ह्याचा ह्याचा माझा हा बघ कलकीचा आहे.
तुझा पहिला. हा,
याचा पोकल आहे.
तो कलकीचा असला तरी तू माझा वलकीचा आहे.
तू पुढे बोल, तुला दाखवतो.
माझ्या या गवळणीला काय म्हणतात रे सोटू?
He is so beautiful, so elegant, Looking like a wow.
अरे माझ्या या गवळीसाठी एवढं बोललास, अरे मग मी कशी दिसते रे?
तू
हा
मी बोलतो मी बोलतो तो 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 बाजूला ठेव.
अरे नाहीच आहे.
लागला तर हात डोक्यावर घालीन.
हा
मावशी तू you are so काला सो जाडा, जस्ट लुकिंग लाईक अ रेडा.
हा इकडे इकडे
परत बोल रे.
पलत बोल पलत बोल.
ही सो काला सो जाडा, जस्ट लुकिंग लाईक अ रेडा. तू जा उभी रे, मला भीती वाटते.
काय झाला? हो माग माग होतेच की नाही? हो माग हो माग.
ए तू इथं उभा राहा, हलू नको.
ये फुलं
तू हलू नको इथं, मला भीती वाटते.
मी आहे ना, त्याला घाबरतो.
थांब थांब. ए ताटे दे वस्तू दे, माझी वस्तू दे. हे घे.
या आजच्या लालात जाऊ नको, इथे खलल उभीला.
Welcome. परत घे, दुसरीला पण द्यायचं आहे. अरे नाही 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 नाही, ठेवायचं आहे. ठेव नको. पुढे अ, तुझं नाव कसं?
माझं नाव नाही सांगत जा.
हे प्रभू, हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमातम, ये क्या हुआ? आंखों से आंसू आ गया, गमछा भी खुल गया मेरा.
अगं प्रभू वल आहे, खाली काय बघते?
हा स्टँड वाल्यांनो, एवढी वायर द्या ना. हा सारखा सरतो, एकदाच बांधला, मला बेल्ट पण तुटलाय.
बाय अशी फुलं ये, तू फुलं ये. ए तू जागा सोडली की तुला या व्हायचंय माझी. हा जागे उभीला
खरं तू ए थांब थांब, तुझं नाव सांग.
माझं नाव माझं नाव शिवाली कोहली.
मी भिवाली आवली कोली.
मी आवली लवली कवली.
पुढे तुझं खरं नाव सांग.
माझं नाव हिरा.
तरी हिऱ्यासारखी चमकतेस.
अय्या खरंच
दहा वेळा सांगितलंय मनावर घेऊ नका, पायली व घेत जा, ऐकत नाही. ती पोरं मनावर घेऊन पछतावले, आता अशी बसले. सांगत तो मनावर घेऊ नका, पायली व घ्या. दादा सांगतोय आणि सदा ऐकतोय.
ए ए वायजाला मागच्या घेतला नसता तरी चालला असता.
नाही नाही, मापटा भरपूर कमी होईल, मग त्यांनी काहीच करू नको.
हा
पुढं पायली बरोबर आहे.
पाहिली बरोबर आहे.
पुढे तुझी इन्स्टा I D भेटेल?
हा
नाही देत जा.
मग फेसबुक I D दे, मग फोन नंबर दे.
ते पण नाही देत.
हत्यार, माझा हत्यार आहे. तुझा काय करायचं इन्स्टा I D?
तो बघ, ती मावशी आली तिला दे, काय कामाची नाही. पासवर्ड पासवर्ड मी उघडतो. डोळे बंद करा सगळ्यांनी, बघू नका, कर कर डोळे.
ऐ, वाचून बधायचा नाही. कोण मुलत लागतं आता एक दिन पाठी कंद
अरे ही कोण आहे?
अरे ती माझी बहीण आहे, बहीण आहे.
ती
वॉलपेपर चेंज करायचा राहिला.
ही बहीण आहे का?
हो हो
ज्याला कोण दिसला की लगेच विचलायला चुलवा.
मला वाटलं एका मोबाईलमध्ये दोन दोन सिम कार्ड.
नाही नाही, यातल्या मागे काय चालत.
तो बरोबर समाजतो.
एअरटेल जिंदाबाद, पण इथं रेंज नाही एअरटेलला.
हा याला वडापाव दे.
फोन नंबर दे. तो अजून होतोय होतोय तो अजून तो अजून काय बोला, त्याला वडापाव पण देणार नाही.
अरे होते का नाही कधी?
ही काठी काय वाजला?
अरे मिस कॉल मारला.
मिस कॉल कट कट. हा रात्री
हॅलो जला वाय जला आपला फोटो का त्याच्यात फोटो तिघांचा.
फोटो काढू.
हा
हा घ्या. चीज. आला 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 आला.
आला
आता या आता या मोबाईलला फोन कर, याच्यासोबत उद्या त्याच्यासोबत फोटो काढ.
अरे म्हणजे रे म्हणजे
हा आता आता माझ्यासोबत काढशील, उद्या तिकडे गेलीस की त्याच्यासोबत काढशील फोटो.
काय आता पण बोल.
रात्री दहा वाजता ऍक्टिव्ह यायचा.
का रे का कसली रे काम आहे काय?
दहाच्या आधी मला वेगळा अपॉइंटमेंट आहे. काम आहेत काम आहेत काम आहेत काम आहे.
दहाच्या आधी आलीस त्या वालक्यान वाली दोन मुलं
माझी आहे.
अरे सोटू,
काय?
तू माझ्या त्या गवळणीकडे नंबर मागितलास.
हा मी आहे पहिल्यापासून.
तू किती क्यूट आहेस रे. मग एक काम करणार आहे, मला पण तुझा व्हॉट्सअप नंबर दे ना.
काय
इकडे दे, इकडे दे.
अरे अँड्रॉइड पीस आहे, आयफोन
अँड्रॉइड दिसतंय मला माहिती आहे.
अगं तुझा आयफोन मला माहिती, इकडे दे.
आहे, मग
त्या कोपऱ्यावर बाबा बसले, त्या बाबाने देऊन ये जा.
कुठे ते?
त्या कोपऱ्यावर आहे, पाचच्या गेटला आहे बघ, जा विचारून ये.
त्यांचा नंबर तरी घे ना. तू ना देणार?
ए ह्याच्यात काय व्हॉट्सअप तिला काही बापतान ठेवला नाही, ठेवला नाही.
अरे का नाही होणार?
थांब, तो ठेव बाजूला, तो नंतर समजाल पुढे.
हा पण मी काय म्हणतो रे, असं एकाएकी थांबवणार आहे सोटू, तुम्ही आहात तरी कोण?
काय तुम्हाला ओळखलीच नाही?
अरे सोटू तुला कसं ओळखायचं?
टोटू बोलू नको.
अरे तू नावच सांगितलं तर तुला काय बोलणार मी?
तुम्हाला ओळखलीच नाही?
अरे खरंच नाही ओळखलं मग.
आता मीच तो.
अरे तू,
अरे मीच तो
अरे तू
चोत्र्या.
हे सांगा, एवढा वेळ एवढा वेळ एवढा वेळ.
पहिला फटका बसला.
मेरा भी टाइम आएगा.
अरे सोटू, म्हणजे तू चोचरे आहेस?
हो.
अरे पण सोळा सत्र आमच्या गवळींना असं थांबवण्याचं कारण तरी काय रे?
मावशी मला उचलून घे मग सांगतो.
अरे तुला मी का म्हणून उचलून घ्यायचं रे?
घे मग सांगतो. लाडात आलोय ना मी, लाडात आलोय ना.
पण का घेऊ? म्हणजे तू लाडात आलायस?
हो.
मी काठी पाती लपवता, हा, तू
हा मग लपव. हा
उचलून घे लवकर चल.
माझ्याकडे बाजूला होतो.
आता नाही तुटणार, मी हात काढलाय.
बरं वाटते.
रिलॅक्स.
रिलॅक्स, शांत.
हा हा सो तू का रे उचलून घ्यायला सांगितलंस?
मावशी नाव सांगितलंय, सोटू बोल नको, तलपायच्यात मस्क मस्तकात जाते.
टाकू खाली.
नको नको, जीभ सरकते माझी.
हा काय रे?
मावशी तुझं नाव घेऊ.
अरे तू आणि माझं नाव घेणार, पण चांगलं घेणार ना रे?
हा चांगला घेणार ना.
मग घेणार रे.
मावशी हंडे हंडे सात,
काय रे? हंड्यावर हंडे सात, हंडावर हंडे सात.
हंडे हंडे सात, हलव नको हंडा पडेल. मावशी हंडे हंडे सात, त्याला मधी पडला भोक.
हा हंड्यावरती हंडे सात, त्याला मधी पडला भाव.
ही म्हातारी बसली पाटावर, तिने केला पोक.
म्हातारी बसली पाठावर, तुझा
मावशे, हा तुझा पाक माझ्याकडे कशाला हेल परत तिकडे.
ते.
सकाळी बसायला नाही ठेवली. अरे काय नाही तो मोठा आहे, तू मोठा माणूस.
अरे चोचऱ्या, अरे तुझं काय ते सांगून झालंय का?
नाही नाही मावशी तिकडे उभी राहा.
काय रे? हा
तुम्ही एवढा घाट चढून आलात,
अरे होय, एवढ्या इमोनीचा घाट चढता चढता अक्षरशः आम्हाला डोही जड झालाय बघ.
तुम्ही दमला असाल.
अरे खूप आम्ही साऱ्या गवळीनी थांबलोय बघ.
मी तुमच्यासाठी माल आणलाय.
अरे आमच्यासाठी असं काय माल आणलाय?
मावशी थंडा आणलाय, थंडा.
काय रे, काय म्हणतोस काय?
हा
म्हणजे एवढ्या इमोनीचा घाट चढत असताना आम्ही दमलो म्हणून तो आम्हाला थंड आणलास.
हो.
अरे खरंच गरमीच्या दिवसात खूप गरजेचं आहे रे. पण असं काय आणलंस रे?
मावशी तिला आणलाय स्प्राईट, तिला आणलाय कोको कोला, हिला आणलाय थम्सअप, हिला आणलाय मिरिंडा, हिला आणलाय जिरा सोडा.
काय रे? अरे तिला स्प्राईट आणलायस, हिला कोका कोला, हिला थम्सअप, हिला मिरिंडा. का तिला गॅस झाले?
नाही
अगं मावशे, तिचा वजन बघ कसा आहे. हा, मग तिला जिला कोला नको.
अरे तिला जिरा सोडा आणलायस बघ, माझ्या साऱ्या पोरीला काही ना काहीतरी तू आणलंयस.
हो हो हा
पण अरे सोटू, तू माझ्यासाठी का आणलंस रे?
तुला तुला घे माझा.
अरे काय आणलंस?
मावशे, पाठी तुला त्याचा नुसता हवा असेल तर माझा दे, तो पण कमी पडत असेल तर ह्याचा दे.
मावशी मी सांगतो, माझा वीस वाला आहे.
काय रे? हा काय?
माझा पंचेचाळीस वाला आहे, याचा दोन लिटरचा आहे.
हे सोपं काय?
मावशी माझा वीस वाला आहे, याचा पंचेचाळीस वाला आहे, याचा दोन लिटरचा.
काय रे? होय. हा हा
हा बघ, ह्याचा स्वस्तातला आहे.
कुणाचा? ऑर्गनवाल्याचा?
हा स्वस्तातला आहे पण एक्सपायर झाला.
हा.
मी घरात
काय रे?
काय?
अरे होतंय का ना तुमचं?
अरे होतो ती मध्ये मध्ये टांग करते ना.
अरे पण काय?
करतोय करतोय. मावशी हा बघ, तुझ्या पाच गवळणी आहेत, चार नाचतात, ती हिरवी साडी नाचत का नाही?
काय रे? हा होय. हो. मग तिला तू विचार ना.
जा पाटी
अगं ये ना तू चंद्रा पुढे.
या पुढे. तू बरं, तू नाचत का नाही?
अरे चत्रे म्हणून नाचत नाहीत बघ.
आणि आणि काय नको, काय तो सरळ बोल.
ए, तिला सांग शब्दाने शब्द चावून चावून बोल
हा बघ, शब्द आणि शब्द चावून चावून बोल, खाऊन बोलू नको.
आणि तिला सरळ उभं राहायला सांग.
आणि इकडं उभी राहा, इकडं बघ, बापूस आहे तुझा.
चत्रे एक बोलू का रे?
का
तू बरेच दिवस सांगून नाही वाटतं केलीस. वास येतोय ना म्हणून बोलली.
नाही नाही, रोज तीन टाइम आंघोळ करते बाबा.
भरपूर पाणी आहे मग तुझ्याकडं.
सकाळी गरम पाण्यान, दुपारी गार पाण्यान, तीन टाइम, तिसऱ्या टायमाला आंघोळ नाही. पुढे तुला नाचायला मी शिकव, चल मधी.
नाचायला शिकव.